स्वामींच हे करत असताना दोन हजार तीन साली शरद उपाध्याने मला एक फोटो दिला मला म्हणाले तुला काहीतरी द्यायचंय म्हणून मी गेले त्यांच्याकडे तर त्यांनी स्वामींना दहा हात असलेला फोटो दिलाय मला पण त्याच्या आधी मी अक्कलकोटला जात होते वगैरे हो सगळं माझं असायचं माझी मुलगी दोन हजार तीन मध्ये लंडनला शिकायला गेली ती जाण्याच ती गेल्यानंतर माझ्याकडे फोटो आला होता आणि जुलै मध्ये ती गेली जून मध्ये एक दिवशी मी स्वामींच्या मठात ऑक्टोबर महिन्यातली गोष्ट आहे मठात बसले मी जायची तशी दर्शन घ्यायला मुलगी एकच मुलगी तिकडे गेली आहे ते थोडी काळजी आणि ह्या गोष्टी असतात ना हु, मला स्वामींनी हिंड दिली हे खूप काहीतरी घडणार आहे विचित्र पण ते आपण म्हणतो ना की असेल काहीतरी असं काही नाही होणार स्वामी पाठीशी आहेत तर काय होणार आहे आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तीन आदल्या दिवशी रात्री आम्ही बोललो माझी मुलगी आणि मी मला तेव्हा डबल टायफायड झाला होता मला शुगर असल्यामुळे तिला ती काळजी आणि ती म्हणाली आई काळजी घे औषध घे ताप येतोय तुला आणि येते असं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडचे दीड वाजता मला लंडनून फोन आला कॉलेजमधून की केतकी कोमामध्ये गेले आणि व्हेंटिलेटरवर आहे बापरे आणि हो त्याच्या आधी माझ्या सासूबाई गेल्या होत्या जुलै जूनमध्ये जुलैमध्ये तर आम्ही तिला कळवलं आणखीन हे नव्हतं आणखीन ऑक्टोबर महिन्याच्या त्या ह्याच्यात तेरा तारखेच्या आधी दिवाळी का काय मला माहिती नाही म्हणजे असं जवळपास तर सासरे माझे म्हणाले होते मिस्टरांना की मला गावाला नेऊन सोड म्हणून सासूबाई गेल्यामुळे ते थोडे डिस्टर्ब होते मिस्टर सोडायला गेले होते मी एकटीच होते आणि तो फोन आला मला काय कळलं नाही काय म्हणजे हे हु. मला चालता येत नव्हतं असं बहीण होती माझी माझ्याकडे आलेली आणि तेव्हा मोबाईल पण लागायचे नाहीत मिस्टर नाही मिस्टर गावाला सोडायला गेलेले तिला मला काय कळेना कुणाला फोन करायचा काय करायचा मग माझी बहीण ट्राय करत होती मोबाईल भावाला आणखी नाही की नवऱ्यालपणला गे ला ला गेले ते चिपळूणला दोन वाजता त्याला लागला भोग, सहा वाजता तो मुंबईत पोचला आणि मग त्यांचं बोलणं चालू होतं सगळं हे होतं तर तिथे डॉक्टरने माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं की मुलगी गेलेली आहे तुमच्या म्हणून आणि घेऊन जा घर माझं माणसांनी भरलेलं सगळे मला काही कळत नव्हतं मला सांगितलं नाही काय झालंय ते आणि मी ज्या दिवशी ती हे आहे हे कळल्यानंतर मी स्वामींच्या समोर जाऊन उभी राहिले आणि स्वामींना म्हटलं स्वामी, स्वामी माझं लेकरू मी तुमच्या ताब्यात दिलं आहे तारा मारा जे काय करायचं आहे ते तुम्ही करायचं आता स्वामी मी तुमच्यावर सोपवलेलं आहे सगळं आणि मी देवपाण्यात ठेवला आणि मी जप करत राहिले मला उभं राहण्याची ताकद नव्हती पण बेडवर हे करून मी जप करत होते लंडनमधनं तिथे ओळखीची असणारी माणसं जात होती भेटत होती तिकडे हॉस्पिटलला जात होते तिच्याबरोबर मुंबईतले काही तिचे मित्र जे शिकत होते तिच्याबरोबर ती मुलं होती त्या मुलांनी सगळं हे केलं आणि तरी तिला हॉस्पिटललाच कारण नवरा म्हणाला नाही हे शक्यच नाही असं होणार आपण बघू वेंटीवर आहे ना वेंटीवर आहे ना असं आणि दहाव्या दिवशी फोन आला लंडन केतकी कोमामधून बाहेर आले पण अचानक असं काय झालं होतं जी आता होती काय मॅनेजर की ज्याच्यात मूल वाचत नाही अचानक कोणी अचानक अचानक त्रासाशिवाय त्रास काहीतरी तिथे समुद्राच्या बाजूला तिचं होस्टेल होत hmm. तर ते बॅक्टेरिया आणि ते असं oh. काहीतरी ते झालं होतं पण किती हे असेल ते नंतर ती आल्यानंतर हे ती म्हणाली की ऑक्सिजन लेवल कमी होते हे तिला कळलं कळत नाही ना ऑक्सिजन लेवल आपली कमी होती ते तर तिचं कॉलेजचं मित्र ते संध्याकाळी जमायचे ना सगळे तर तिला बोलवायला लागेल मैत्रीण तिची आणि ते की केतकी खाली चल म्हणून आपण ती म्हणाली नाही ॲम्ब्युलन्स बोलो माझे ऑक्सिजन लेवल कमी होते आणि मला दिसत नाही ती म्हणाली मी आई मध्ये जाईपर्यंत मला कळलं त्याच्यानंतर मला काहीच कळणार नाही म्हणजे हे इथे आल्यावर डॉक्टरनं सांगितल्यावर तेही म्हणाले की हे मिरॅकल आहे म्हणजे जिथे गेली आहे आणि हे घेऊन जा म्हणून सांगतायत आणि दहाव्या दिवशी ती कोमातून बाहेर आली व्हेंटिलेटरवर तर असं प्रत्येक वेळेला स्वामींनी मला हे केलेलं आहे मग ते दणका देतात ते दणका इतका देतात ना पण तो जो आपला विश्वास आपण जी भक्ती करतो तो जर विश्वास आपला असेल ना तर मला वाटतं की अशक्य त्यांचं जे म्हणणं आहे की अशक्य काहीच नाही आहे अशक्य इशक्य करतील स्वामी त्याच्यानंतर ती तिला आणली इथे तर तिचा पाय थोडा अधू झाला ओढत चालायची पाय दुखायचा पण ती मध्ये हे असं झाली होती त्याच्यामुळे तिला ते परत जाऊन ते करायचंच होतं हॉटेल मॅनेजमेंट करत होते हट्टाने परत गेली तिला सोडलं तिकडे सगळे झालं आणि परत महिन्याभरानंतर असाच पहाटे तीन वाजता फोन लंडन मन येतकीला ॲडमिट केल्या तीज़े तीज़े तर तिला कमरेखालना चालताच येत नव्हतं तर तिचे मित्र आणि ते सगळे म्हणायला लागले की तुम्ही काकी तिला घेऊन जातो मी ती एकतर होमसिक झाली असेल किंवा काहीही असेल हे सारखं वरचे वर होतंय म्हणून तर मी ना त्यावेळेला तिला म्हटलं आणि ती डॉक्टरांच्या समोर होती आणि रडत ती होती खूप तिला ते पेन होत होतं उठता येत नव्हतं व्हीलचेअरवर होती मी तिला मणक्यात इंजेक्शन्स देत होते त्याच्यामुळे ते खूप तिला त्रास व्हायचा तर मी तिला म्हंटल इतकी स्वामींच नाव घे आणि दोन्ही पाय झाड जोरात बघ म्हंटल तो आणि ती उठून उभी राहिली वा म्हणजे हे तर अगदी मोठे अनुभव आहेत स्वामींचे बारीक सारीक तर प्रत्येक वेळेला खूप वेळेला असे अडचण काय काय होतं ना की आपले पैसे असतात लोकांकडे येत नाही काही होत नाही मी त्यांच्या समोर ते जो दहा हातांचा मला दिलेला आहे त्याच्यासमोर उभी राहते स्वामी अडचण आहे पैसे येत नाही समोरचा माणूस देणार आहे का नाही माहिती नाही मला पण ज्याच्याकडे असतात त्याच्याकडनं नाही आहेत कुठून आणि ज्याच्याकडनं येण्याची अपेक्षा नसते तिकडून येतात <laughs> खूप वेळा असं झालेलं आहे खूप वेळा असं झालेलं आहे म्हणजे मी तर डायबेटीस मी चार वेळा घंटा वाजून खाली आले म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जी मला शुगर झाली पावणे सहाशे बाप रे शुश्रूषामध्ये मा मला ऍडमिट केलं गाढवाचं लग्नाचा प्रयोग नाटक चालू होतं तेव्हा सगळं हे आणि तेवीसला ॲडमिट झाले सव्वीस तारखेला मोहनला म्हटलं की जाहिरात सोड प्रयोग करायचा आहे आपल्याला मला अथरायटिसचा अटॅक आला होता माझा पाय ओढत चालत होते मी म्हटलं करायचा प्रयोग मला तेव्हा रिमा आणि होती रिमा म्हणायला लागली वेडी आहेस का तू रिमाने फोन केला वेडी आहेस सविता हॉस्पिटलला येस तू काय प्रयोग नाही करायचा म्हणजे आमच्या लता नार्वेकरांचा भातसा राजू नार्वेकर हा आईला म्हणे काय छत्रपती अवॉर्ड मिळणार आहे ना म्हणून करते आहे प्रयोग म्हटलं नाही आता मला विलपॉवर माझी आजमायचे आणि रंगदेवता आणि माझा रसिक मायबाप प्रेक्षक माझ्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद किती माझ्या पाठीशी आहेत ना हे मला आजमावायचं आहे म्हटलं आता करणार मी प्रयोग आणि मी एक मेचा हाऊसफुल शिवाजी मंदिरचा प्रयोग तीस तारखेला हॉस्पिटलमधनं आले घरी आणि मी प्रयोग केला